सत्तेचा गैरवापर आणि बऱ्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यात सखोल मी जाऊ इच्छित नाही, पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
साहेब, ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय.
पवार साहेब, एक प्रश्न. एक प्रश्न, एक प्रश्न.
राज्यभरात 22 उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली साहेब, आणि पैसे देखील भरले.
30% मतं, 30% मतं समाविष्ट करण्यासाठी तुमच्याकडे काही लोक आले होते. 30% मतं मशीनमध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी, पण तुमचा विश्वास बसायला नेमकं काय होतं ते मत 30% ऍड करण्यात?
असं दिसतंय आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही आहे. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. त्याच्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटलं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमाफेसी दिसतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.